तुम्ही कधी वाटलेल्या टोमॅटोमध्ये रवा मिक्स करून पाहिलाय का? अर्थात नसेल पाहिला. आज मी तुम्हाला टोमॅटोपासून आणि रव्यापासून एक भन्नाट असा पदार्थ दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी लाल बुंद दोन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. त्यामधल्या आतमधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मोठ्या मोठ्या फोडींमध्ये आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. अगदी थोडंसं अर्धा इंच इतकं आलं घाला. आलं घातल्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मिरच्या होत्या, मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटो वाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, बारीक असा मी टोमॅटो वाटून घेतलेला आहे. इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. इथे मी एक चमचा तेल घालते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा एक चिली फ्लेक्स घालायचा आहे. चिली फ्लेक्स घातल्यानंतर एक चमचा भरून आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ आणि चिली फ्लेक्स तेलावर छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला तेलावरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आज आपण टोमॅटोपासून आणि रव्यापासून एकदम अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच तुम्ही मुलांना बाहेरचा पुड्यामधला खाऊ देताय का? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मुलांना अजिबातसुद्धा बाहेरचा खाऊ देणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रवा वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर टोमॅटो परतल्यानंतर त्यावरती आपल्याला रवा घालायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी सगळा रवा मिक्स करून घेते. रवा मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. इथे पहा, मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. लगेच आपल्याला सगळं पाणी घालायचं नाही. इथे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत आपल्याला छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी आपण त्यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी छान याचा गोळा तयार करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता छान असा रव्याचा गोळा झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता.
चाट मसाला घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मीठ अगदी बेतानी घाला, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला इथे मीठ अगदी बेतानी घालायचं आहे. चाट मसाला, मीठ, कोथिंबीर घातल्यानंतर परत अगदी व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं हे व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. खूप जास्त वेळ आपल्याला रवा शिजवून नाही घ्यायचा, अगदी दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून पाहूया आपण. छान अगदी त्याला व्यवस्थित अशी वाफ बसलेली आहे. तर परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अगदी अप्रतिम रेसिपी आहे बरं का. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट होते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मी एका ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवर भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने ह्याचा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मुलांना नेहमीच बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा ना घरात काहीतरी करून दिलं तर अगदी पौष्टिकसुद्धा होतं. तरी ते पहा मी अगदी हाताने ह्याचा एकसारखा गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा तयार करून झाला की इथे मी चीजचे तुकडे करून घेतलेले आहेत. छोटे छोटे चीजचे तुकडे या ठिकाणी करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामधला छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला वाटीचा आकार देऊन त्यामध्ये आपल्याला चीज घालायचा आहे. आहे की नाही मस्त अशी रेसिपी. आज आपण रवा, टोमॅटो, चीज असे हे मस्त टोमॅटो चीज बॉल तयार करणार आहोत. खरं मुलं खातील की नाही आवडीने, तर एकदा मुलांना नक्कीच करून द्या. नेहमीच उपमा खाऊन कंटाळला असेल तर एकदा नक्कीच ही रेसिपी करून पहा. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर चला इथे मी सगळे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. सगळे बॉल्स तयार केल्यानंतर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे छोटे छोटे बॉल्स सोडायचे आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
इथे मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपले टोमॅटो चीजी बॉल तयार झालेले आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा हिरव्या चटणी संगसुद्धा खाऊ शकता. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.